जय भीम. आज आम्ही पवई येथील जे हिरानंदानी आहे, VIP लोक ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी आपली वस्ती होती जय भीम नगर आणि गेल्या 30 वर्षापासून ही आपली वस्ती होती. आणि काल आपल्या या वस्तीवरती महानगरपालिकेने प्रायव्हेट गुंड घेऊन आले होते. त्या ठिकाणी पोलिसं होती आणि त्या लोकांनी आपल्या लोकांवर लाठीचार्ज केला, महिलांवर लाठीचार्ज केला आणि पूर्ण जयभीम नगर वस्ती तोडून टाकली. त्या ठिकाणी 800 रूम होते आणि 800 रूममध्ये सर्वांच्या घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो होता, घरावर निळा झेंडा होता आणि प्रत्येक महिलाला जखमी केलेलं आहे, मुलांना जखमी झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण बघत असाल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाचं लिहिलं, ज्या समाजाने या भारत देशामध्ये संघर्ष केला, आज त्यांची मूर्ती इथं रस्त्यावरती आहे. तो सर्व समाज या रस्त्यावरती आलेला आहे, फुटपाथवर आहे. 800 850 लोक आज रस्त्यावरती आहेत आणि ह्या लोकांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर समाजातल्या सर्व लोकांनी या भारताचे नागरिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे, इथे आलं पाहिजे. महानगरपालिकेने रूम तोडले, यांना मारलं, अनेक पोरांना जेलमध्ये टाकलेलं आहे, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांना सोडवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, परंतु आपल्या सर्वांना प्रयत्न करावा लागेल. अजूनपर्यंत सरकारने, महानगरपालिकेने यांना जेवणाची व्यवस्था केलेली नाही आहे, लहान मुलांना दुधाची व्यवस्था केलेली नाही, यांच्याकडे पैसे नाहीत, काहीच नाही आहे. त्याच्यामुळे या सर्व लोकांना आपल्याला मदत करावं लागेल. त्याच्यामुळे चंद्रशेखर आझाद भाई जे भीम आर्मीचे संस्थापक आहेत त्यांच्यापर्यंत पण ही माहिती आम्ही पोहोचवलेली आहे, ते ट्विट करणार आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला स्वतः संघर्ष करावा लागेल, यांच्यामध्ये येऊन बसावं लागेल. त्याच्यामुळे सर्व समाजाला आमचं आव्हान आहे की आपण या ठिकाणी या, आपल्या लोकांना भेटा, त्यांना जेवणाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलची आवश्यकता आहे आणि या ठिकाणी कुठलीच सेवा सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना संघर्ष करावा लागेल, लढावं लागेल. त्याच्यामुळे आमचं आव्हान आहे या जयभीमनगर वाचवण्यासाठी, जयभीमनगरच्या लोकांना परत त्यांना घर मिळवून देण्यासाठी या ठिकाणी या आणि आंदोलनाची रूपरेषा आपल्याला करावं लागेल. जय भीम.